या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विम्यासंदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये जे काही विभाग इथं दिलेले आहेत, तर त्या विभागामधील जे की जिल्ह्यांमध्ये व तालुक्यांमध्ये व गावांमध्ये पीक विमा वाटप इथं सुरू झालेले आहेत. तर तुम्हाला यामध्ये नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर. तर यामध्ये भरपाईची जी काही रक्कम आहे ते मंजूर भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे वितरित, त्यानंतर शिल्लक राहिलेली रक्कम. तर पहिला जो यामध्ये आहे, तर आता पीक विम्याची रक्कम त्यामध्ये खरीप आणि रब्बीचा जो काही राहिलेला पीक विमा आहे, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जमा झालेली नाही, तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा जो पीक विमा आहे तिथं वितरित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये आपल्याला दाखवल्याप्रमाणे नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती आणि नागपूर. तर यामध्ये पहिला जो आहे यामध्ये नाशिक 149.88 कोटीचा जो काही पीक विमा आहे ते मंजूर झालेला आहे. वितरित जे आहे 102.72 कोटी, तर शिल्लक जे आहे 47.15 कोटी इथं राहिलेले आहेत. तर यामध्ये त्यानंतर इथं पुणेमध्ये जे आहे 282.99 कोटी, त्यानंतर इथं वितरित झालेला आहे यामधून 133.55 कोटी, तर राहिलेला जो काही आहे यामध्ये शिल्लक त्यामध्ये 169.44 कोटी अधिक निधी शिल्लक राहिलेला आहे. तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही, त्यामुळे हा निधी इथं रोखलेला आहे. त्यानंतर कोल्हापूरमध्ये 15.49, तर त्यामधून निधी इथे वितरित झालेला आहे 9.67 कोटी, तर त्यामधून राहिलेला आहे 5.82 कोटी. छत्रपती संभाजीनगरमध्ये जे आहे 564.18 कोटी, तर त्यामधून इथं वितरित झालेला जो काही निधी आहे 404.11 कोटी, त्यानंतर इथं 160.07 कोटी इथं शिल्लक बाकी आहे. लातूरमध्ये जे आहे 1404.12 कोटी, त्यामधून जे की इथं वितरित झालेलं आहे 1263.35 कोटी, जे की तुम्हाला 1263.35 कोटी वितरित झालेलं आहे. तर त्यामधून राहिलेला जो आहे 140.76 कोटी इतका निधी शिल्लक राहिलेला आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये जे काही 629.04, त्यानंतर इथं वितरित झालेला आहे 433.36 कोटी.
195.68 कोटी इथं निधी राहिलेला आहे शिल्लक. नागपूरमध्ये जे आहे 219.63, तर त्यामधून जे काही इथं झालेलं आहे 219.28, तर नागपूरमध्ये सर्वच झालेलं आहे. तर कंचितच इथं 0.35 इथं राहिलेलं आहे. तर आता नाशिक, पुणे, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर तर अशा विभागांमध्ये पीक विम्याची रक्कम अखेर आता जमा झालेली आहे. तर सर्वाधिक निधी इथं राहिलेला जो काही जिल्हा आहे तर त्यामध्ये तुम्हाला इथं दाखवल्याप्रमाणे इथं तुम्हाला अमरावती जिल्ह्यात भरपूर शेतकरी इथं राहिलेले आहे. 195.68 कोटीचा निधी अधिक बाकी आहे. ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला DBT link नाही व पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा झाली की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पीक विम्याची रक्कम सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं अखेर जमा करण्यात आलेली आहे. तर ज्या ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याची रक्कम इथं राहिलेली आहे तर अशांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.